नमस्कार मित्रांनो, मी SANDEEP GHARAT, SANDEEP GHARAT एक तेरा सात या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. ना आज क- आज आलो पगोल्याना. पगोल्याना इथं आता नवीन पगोल्या काढल्या, त्या घेऊ त्या पंधरा पगोल्या आल्या का ते दहा पगोल्याच टाकतं. पगोल्यांना आम्ही आई हॉटेल स्टेशनला आता मुश्या आणल्या ना सुक्या, त्या बांधतोय. मुश्यांना लागतात का बघतो. तुम्ही प्रत्येकीला बघलं असेल पाय कोंबडीचं पाय कातडी लावतात, आम्ही आज मुशा लावतो. बघू मुशांना लागतात का. चिंबोर सुक्या मुशा आहेत सुकवलेल्या. आम्ही प पंचवीस पगोले आहेत, पण ते दुसरे येणार होते राकेश भाऊ, ते आले नाही, रोशन भाऊ, त्याच्यामुळे ते दहा पगोल्या टाकतो फक्त, बस झालं. पटापट बांधतोय, नेतो. आम्ही दापटीतून परत आलो का ती जागा आपल्याला माहीत नाही, ते राकेश भाऊंना माहीत होते आणि रोशन भाऊंना, त्याही आम्हाला बोलवलेलं, पण आता ते फोनच नाही उचलत आणि ते रो राकेश भाऊ कुठेतरी गायब झाले. तर आता मी आज दुसऱ्या जागेवर आलो, आम्ही पहिले गेलेलो ते आता इकडं आलो. तर टायमिंग पण जेवायचा झालेला आहे, तर तो भुका राहील बाबू म्हणून तर इथं थोडा फ्राय राईस माग मागवते. बघ फ्राय राईस बनवतो त्यासाठी फ्राय राईस पार्सल घेते. का आम्ही राहू शकतो पण तो नाही राहू शकत ना. ओके, मित्रांनो दहा पगोल्या टाकून झाल्या आणि आता आपल्याला बघायचं आहे दहा पगोल्यांना मुशीचं घास लावलं आणि पंधरा को पगोल्यांना कोंबड्यांचं आतडं वगैरे पाय कातडी आहे ना ती लावून बघायची आपल्याला. तर कशावर येतोय ते असं चिंबोरी कशावर येते ती बघायची आपल्याला बस, दुसरं काही नाही. पण अर्धे पगोल्यांना मुशी लावली, अर्धे पगोल्यांना येईल आहे लावायचं आपल्याला. मित्रांनो झाला आता एक तासाच्या वरती झालं पग पगोल्या टाकून. तर चालू उकवण करायला. विघ्नेश पिशवी घेऊन आहे बघ. हे विघ्नेश बोल बोल बारीक आहे चिंबोरी बघ.
हा पकडतीला.
चावल बारीक छोटीशी आली. चावल का चिंबोरी पकड रे बाबा विघ्नेश. अरे चावल काठीशी काढ, काठीशी काढ तिला, काठीशी काढ, अरे काठीशी बाहेर काढ.
हा काय का
बारीक चावली, चांगली चावल ना ती. नरशील
थांब
चावल नरशील ती.
गेली वरून.
काय पकडली पकडली तरी चिंबोरी बघा. बोनी झाली आमची,
छोटे गेले.
बारकी पण होती.
पिंकी पण होती. पिंकी बघा घेवायची होती. आले
थांब तिथं, थांब तिथं थांब. आमचं यातून पराची नाही पगोली कोणत्या बघ. आणि सावी पगोली कुर्ली आली हो मस्त की, एक नंबर
अरे बाबा मोठी परत आली मोठी.
एक नंबर काम झाला, मस्त गेली बघा कुर्ली, कवटाची कुर्ली आहे.
अरे जाय नाही खाली दोन्ही जाय मोठी मोठी
नाही कुछ भी नाही. आठ पगोले आठ पगोले आहे बघ. आली
दोन आली.
ते एक जाऊ दे, एक चिल्लर आहे, एक चिल्लर पार्टी आहे, एक मीडियम पार्टी आहे,
अरे
ती जाऊ दे. आली बघ, हे टचकी आली, हे एक नंबर काम झाला, टचकी आला.
ओ बाबा बाबा आपला काम झाला. बघ बघ शिगरा
एक शेंगा एक शिंगराचा आलाय, काला कुठे
हे सगळे जॉईंट आहे.
जॉईंट आहे.
हा सोड याला पाय, आता पाय सोड.
थांब थांब थांब, सोड सोडला त्याने.
अरे बाबा वजन पण जास्त पडला. हॅलो डायरेक्ट वजन झाला वरती.
डावी डावी पगोली आहे, डावी पगोली
हा.
डावी डावी पगोली आहे. ये शार्क, मुशी मुशी बोलते वो शार्क. मित्रांनो मुशीचा रिजन चांगला आहे, म्हणजे दहा पगोल्यांशी मला आठ पगोल्यांना चिंबोरी आली, म्हणजे रिजन चांगला. ओके, फर्स्ट क्लासमध्ये पास झाली मुशी. आता कोंबडी, तर कोंबडीची कातडी आणि याचा रिजन बघू आपण. कातडीचं पायचं डोचकी याचं रिजन बघू आपण आता.
हा पहिलीच पगोली तीन आल्या, पण तीन दोन घ्यावासारखी नाही, एक घ्यावासारखी आहे.
नको.
<laughs> दोन एकदमच बारीक आहेत आणि एक आहे अशी जाणती मस्त मीडियम आहे. आता पण पंधरा पगोल्यांसाठी ना हे बांधलेली आहे,
अडकले अडकले.
त्यांना सोडतोय खाली.
भैया काय
राहू दे. दुसरी पगोली खाली गेली
सुटला आता बा. माझी नाही.
आणि मस्तपैकी आली, काली आहे. काय थांब जाणती आहे पण खाली मस्त. नीट तो खालचा आहे.
काय
हा, दे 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 तसंच आहे,
गेली. काय
आली मस्त आली बघा. थांब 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 बाबू थांब, ते टाकू दे, टाकू नको.
काय
आली बघा
नाही आता तुझं.
मस्तपैकी जाणती आली बघा. बाबूने कॅमेरा झालाय, गेली. मित्रांनो एकमेकाचे चावतान त्याच्या मोऱ्या म्हणून पाला टाकतो त्याच्या भामोड्याचा. ये आली मस्त काली फुट काला आलाय, काला काला यो पाक एक नंबर काम पत्य.
आला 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 आला.
कडक कडक आलाय कडक.
या तर असं
कॅमेरा पर कॅमेरा पर. दोन होत्या, दोन दोन्ही मोठ्या होत्या. खालशी घास खात होत्या. खाऊ दे चला. येई पुढच्या आली आली बाबा जोडी आली. ये कसली आली, कसली कसं कसं. इकडे मार बाबू इकडे.
वर अरे मी मारले इकडं.
कसली आली हो जोडी, चांगली जोडी आलेली आहे.
अरे मला पकड.
आणि काम फत्ते आमचं झालेलं आहे,
लय भारी झाला काम आपला.
काम आमचं एक नंबर झालेलं आहे. बघा जोडी आली.
गेले गेले गेले. सोड सोड सोडायला कोशिश कर.
कान कान कान
वरती कर, वरती येला. अरे येते येते, वरती वरती येते. गेली.
पकड.
या काय हे वजन का झाला?
नाही नाही इथं व्हायब्रेटिंग होते नाही,
ही पण सुटली पकोडी, हे पण तुटली. हे बघा, हे बघा, वापस खालती गेला. हे बघशील पकोडी काय
गेली.
नाही सुटली. हे बघा, हे
तुम्ही मित्रांनो बघले असते काय माहित आहे का, आपले पंचवीस पगोल्यांना चिंबोरी आली चांगली, दोन ते तीन पगोल्या गेल्या. पण इथं जागेवर चार पगोल्या आपल्या रिकाम्या गेल्या. का गेल्या माहित आहे का? इथं हे चालू आहे बघ काम, हे पिचिंगचा म्हणजे ते पुश करतात ना जमिनीत, ते चालू आहे काम. त्याच्यामुळे ती जा इथे इथली जागा व्हायब्रेट होते, त्याच्यामुळे चिंबोरी पळाली थोडी. नाही तर इथे पण मस्तपैकी चिंबोरी येतोय. आता तुम्ही पहिलेच पगोलीला बघले ना, डबल डबल चिंबोरी आली. हे बघा, हे पण काम फुल जोरात चालू आहे.
एक नंबर. मग कशी गेली ते आली बघ.
हे बघा कुठली आली आली कुठली. व्हिडिओ पण चालू आहे.
कुर्ली कुर्ली आली कुर्ली.
खालती आली आपली पिशवी.
त्या पिशवी अशी धर
हे बघा पप्पा पिशवी. पप्पाशी मी मदत करतोय.
धर ते आतमध्ये.
आता आतमध्ये टाकतोय.
चिंबोरी कारसोत बांधासाठी मित्रांनो. पकड पकड भाऊ पकड. कुर्ली एक नंबर आहे. कारण कशी पकड, लय दिवसांशी बांधतोय. हे बघा अशी खालून घ्यायची, अशी घ्यायची, इकडे अशी उलटी फिरवायची, बांगडे घेतली, ही बाजू अशी मारायची, रुंद करतात बघा. हे बघ असला शेवालींचा आहे चिंबोरा. काला कुठं आहे,
चिमोरीची गरम मारलोय. व्हिडिओ एक लागत असं बघायला मला
कडक कसला ताकद किती करतोय बघा. आता बघा ती वर्षी घेतली मी नी खालती, मग दोन्ही प्रकारे तुम्हाला बांधून दाखवते कशा बांधतात त्या.
कडक काय.
अरे कडक आहे. चल चल चल, आपले व्हिडिओ बनवत चालली. ते बघा,
दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवल्या कशा बांधतात ते.
बंद करू
हे बघा मित्रांनो, एक झोल्याने एवढ्या भेटल्या.
ना आपण चलो पगया पकडायला.
आता दुसरा झोला घ्यायला. दोन्ही घास खाल्लं, लय मोठा झोला झाला. चल दोन्ही घास पलवलं. जाऊ दे जाऊ दे.
आली बार, ये बघा बारकी आहे का मोठी आहे नाही चल मीडियम आहे, चालेल. चला तिथं. हे बघा पप्पा तिथं आहे. आली, हे बघा, आले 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 व्हिडिओ आले आले आले.
बारकी आहे काही नाही.
ही ही सुटली बघा.
<laughs> पापुटक्या. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे ना, जाऊ दे. सोड सोड सोड, घेऊ नको घेऊ नको. तुम्ही कुठला आहे? दोन आल्या, दोन मस्त जाणत्या एक दोन.
एक लाल, दोन दोन लाल लाल बघा.
आली आली मस्त पैकी आली हो, कुर्ली आली,
पडले पडले पडले.
कुर्ली आली, कुर्ली एक नंबर. चल कुर्ली आली मस्त, जागा चेंज केली पण आली बघा हे. आली बाबा चांगला झाला, एक नंबर. दाखव दाखव. यो बघ कसला आहे कट्ट्या, काला कुटा, काला कौवा आहे. मग अशी पण जोडी आली इथं, आता काला कौवा आलाय.
अरे
बाबू घाबरतोय.
कोण आहे तर मी दाखवतोय. अरे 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 काला कव्वा पडलाय, काला कव्वा पडलाय. हे बघा काला कव्वा पडलाय, काला कव्वा.
काला कौवा बंद कर, दे नीट दे, दे, तो जाईल तिथे. तर मित्रांनो आम्ही कहोल्या काढल्या आणि चिंबोऱ्या आल्या भरपूर. आता घरी गेलो बनवायची आणि आम्ही आता निघालो. हे बघा काम चालू आहे, पूर्ण पूर्ण काम चालू आहे, इकडं काम चालू आहे, गटारांचं काम चालू आहे, इकडं कॉलन्या बनवण्याचं काम चालू आहे. वरती कर विघ्नेश लोकल ट्रेनचा फोटो काढतोय, व्हिडिओ काढतोय, वरती कर. तर मित्रांनो आता घरी आलोय मी. हे बघा पहिले जोराला या एवढ्या भेटल्या आणि दुसरे जोराला या इतक्या भेटल्या. चिंबोरा कसला आहे बघा. आणि आता बांधतोय त्या चिंबोऱ्या, आता बांधाचे तुम्हाला दाखवलेले आहे, तर बांधाचे आता टाकीत नाही व्हिडिओ वाढवण्यासाठी. आता आपली व्हिडिओ इथेच एंड होतोय. आणि क-, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पुढच्या व्हिडिओला भेटू.